आणि आमचा दादा सरकार ग्रुप आहे, तो जोपर्यंत ग्रुप आहे तोपर्यंत शेठचं नाव हे चालत राहणारच.
स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांची नवीन खरेदी तुफान.
बैल त्या दिवशी पुसेगावात पळताना बघितला होता. तिथनं नंतर पंढरपूरच्या मैदानात एक बैल पळाला, तिथं डायरेक्ट खरेदी केली तिथनं.
आप्पांनी वारसा चालवलेला ना, तो आता त्यांची मुलं चालवतात. बघा ना, आता तुमचं म्हणतं पुसेगावला 5 नंबर गेला ना, त्यांच्या नजरेत जो पण बैल येतो ना तो खरेदी करतात, ते काय बोलाल?
ते तेव्हाच सर्जा घेतलेला आहे. सर्जन शेठचं नाव तेव्हापासून अजून राखून ठेवलेलं आहे, अजून सर्जा टॉपलाच पळतो.
मित्रांनो, आपण समोरच बघू शकता आपले स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांची नवीन खरेदी तुफान आणि आताच या आमदार केसरी वडगावच्या मैदानामध्ये गटपात झालेला आहे तुफान. सर्व माहिती करूया. दादा नमस्कार. नमस्कार दादा.
नमस्कार,
तुमची ओळख द्या ना सर्वात आधी.
माझं नाव अभिषेक सदाशिवगडचा आहे.
सदाशिवगडचा. आणि आता जिथं समालोचकांनी जो नाव पुकारलं आपले पंढरी शेठ फडके यांची नवीन खरेदी तुफान, माहिती द्या ना कशी काय खरेदी काय झाली ती.
बैल त्या दिवशी पुसेगावात पळताना बघितला होता. तिथनं नंतर पंढरपूरच्या मैदानात एक बैल पळाला, तिथं डायरेक्ट खरेदी केली, तिथनं बैल आणला घर.
खरेदी केली तेव्हा त्यावेळेला म्हणजे कोणी मध्यस्थी होता का शेठ स्वतः आलते?
नाही नाही, मध्येच नाही, तुषार घोरपडे म्हणजे भाऊच आहे आमचा, त्यानं बैल बघितला, शेटला सांगितलं बैल घ्यायचा आहे, घेतला बैल.
कुठेतरी जो आप्पांनी वारसा चालवलेला ना तो आता त्यांची मुलं चालवतात. बघा ना, आता तुमचं म्हणतं पुसेगावला 5 नंबर गेला ना, त्यांच्या नजरेत जो पण बैल येतो ना तो खरेदी करतात, ते काय बोलाल?
नाही, आपलं म्हणजे शेटचं आपलं कॉन्टॅक्ट झालं की बैल चांगला पोहतोय म्हणून घेऊया, शेट म्हणले घेऊया, काय विषय नाही, जाऊ ना.
पुसेगावला याच्या पायऱ्यामध्ये कोण पळाला?
मल्हार होता, नाशिकचाच बैल.
नाशिकचा मल्हार होता. आणि शेटची खरेदी झाली, अजून एक शेटची दुसरी खरेदी इथं बाजूला, हिच्याबद्दल काय सांगाल?
सर्जाबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे, त्यानं कमवलेलंच आहे तेवढं, कारण जो जेव्हा शेट होते तेव्हाच सर्जा घेतलेला आहे. सर्जन शेटचं नाव तेव्हापासून अजून राखून ठेवलेलं आहे, अजून सर्जा टॉपलाच पळतो.
आता गटामध्ये गाडी पळाली, मला वाटतं अतिशय चांगली गाडी, म्हणजे लढत पण झाली. लक्ष्मणराव होता तो होता सोबत.
लक्ष्मणराव होता गटात.
हा, आणि जे याच्या सोबतीला कोण पळाला पायऱ्यात?
त्याच्या सोबतीला कोण होता? वजीर, कडेपूरचा वजीर होता.
कॅडेपूरचा वजीर. आणि कशी पळाली गाडी काय सांगाल?
गाडी एक नंबर पळाली, खालनं ते शेवटपर्यंत निकालापर्यंत गाडीला स्पीड एक नंबर होतं.
आजच्या या गाडीवर ड्रायव्हर विशेष कोण बसवलेला?
आपला शंभू ड्रायव्हर होता, चॉकलेट बॉय.
आणि आता सरच्या पण चालेल पळाला
सर्जा शेचाळमध्ये.
सेचलमध्ये पळणार आहे. तर काय सांगा शेटच्या आठवणीचं काय दोन चार शब्द काय सांगाल तुम्ही?
शेटच्या आठवणीचं म्हणजे हे चाललंय ते सगळं शेटसाठी चाललेलं आहे.
आणि आमचा दादा सरकार ग्रुप आहे, तो जोपर्यंत ग्रुप आहे तोपर्यंत शेठचं नाव हे चालत राहणारच.
आणि मग आता इथं आजचा हा मैदान झाल्यानंतर मोठा मैदान येतं 26 जानेवारीचा मुंबईला, कदाचित मुंबईला एंट्री असणार का तुफानची?
शेठला वर्ष झालेलं नाही अजून, म्हणजे प्रथम पुण्यस्मरण झालं की परत नाच चालू होईल बिनजोड.
त्याच्यानंतर नाच चालू होईल. आणि कुठेतरी जी मागच्या सीझनला ना मैदानं गाजायची आपले शेठ असताना, तर कुठेतरी तीच मैदान आता गाजताना पुन्हा दिसतील, त्यांची मुलं चालवतील,
100% चालणार. शेठला अजून वर्ष झालेलं नाही, त्याच्यामुळं बैल म्हणजे बिनजोडला पळलेले नाहीत. शेठला प्रथम पूर्ण स्मरण झालं शेठचं की मुंबईला बैल दिसतील.
मुंबईला दिसतील. आता त्या दिवशी पक्षा पण गेलाय घरी, पक्षाचा पेहरा पण झाला मोठ्या सोन्यामध्ये, बघितलं का, काय बोलाल?
हो, मोठ्या सोन्यावर चांगली पाहिली गाडी ती तर, म्हणजे बैल तो मोठा सोन्या म्हणला तर देवच आहे, कारण त्यानं गाजवलेला आहे का. आणि त्याच्याबरोबर पक्ष पाहिला, चांगलाच पाहिला, उत्कृष्ट गाडी पाहिली, फेरा टॉपचा फेरा पडला गाडीला.
कुठेतरी जयेश शेठ पाटील आणि आपले आप्पा यांचं ना खूप घटमट नातं होतं, काय सांगाल त्या नात्याबद्दल?
त्यांचं अटूट नातं होतं आणि ते नातं तसंच राहील कायम, त्याचा काय विषय नाही.
आणि त्यांचे जे नातं होतं ना ते आता पुन्हा म्हणजे समोर आलं त्या दिवशी फेऱ्यामध्ये.
हो, 100%. कारण शेठ आणि जय शेठचं एवढं म्हणजे मैत्रीचं नातं होतं. मुंबईत म्हणजे असे बिनजोड होते ते होते, पण कायम बिनजोड झाल्या त्यांच्यात पण, पण मैत्रीचं नातं टिकूनच बिनजोड झाल्या, असं काय नाही.
आजचा हा मैदान भव्य दिव्य पहिल्यांदाच इथं भरवला आहे, 5 लाखाचा बक्षीस ठेवलं एक नंबरसाठी.
हो,
काय सांगा, शेतकऱ्याचा विचार केला गेलाय का इथं?
100%. कारण आज बैलगाडीची एवढी क्रेज झाल्या की मैदानांना बक्षीस म्हणजे अमूल्य आहेत, बक्षिसाचा काही विषयच नाही.
फाटी पल्लाला कशी होती, काय बोलाल?
एक नंबर फाटे आणि 15 फूट अंतर आहे फाटीत, बैलांना पायाला काही त्रास होत नाही, काय नाही. एक नंबर फाटे.
चालेल, आपण नक्कीच माझ्या चॅनलकडून शुभेच्छा असतील. जसं आपल्या आप्पांचं नाव आतापर्यंत त्यांची मुलं चालवतात, त्यांची काही बैलं चालवतात, त्यांचे काही नवीन खरेदी, मला वाटतं आजच्या मैदानामध्ये आपण गुलालात राहावं. माझ्या चॅनलवर शुभेच्छा असतील.
100% प्रयत्न तर तोच आहे.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.